बदलापूर अत्याचाराच्या घटनेत आरोपी अक्षय शिंदे याचे आईवडील रुग्णालयात आला असता प्रसारमाध्यमाशी पहिल्यांदाच बोलताना समोर आले आहे. यावेळी अक्षय शिंदे बरोबर आई बोलत असताना अक्षय म्हणाला, मला बाहेर काढा व तसेच मला पोलीस खूप मारत आहे. तसेच यावेळी बदलापूर नागरिकांशी संवाद साधला असता त्यांनी अधिक माहिती दिली.
बात क्या हुई थी?
वही बात हुआ मेरे से, मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा ऐसा बोला है लड़का ने.
क्या बात
मैं बोला एक महीने के बाद छुड़ाएगा.
आप, आप, आप जब भी कभी मिले थे लास्ट टाइम?
लास्ट टाइम अभी अभी दोपहर को जाके आए हम लोग.
तो वो टाइम पे क्या बात हुई थी जब आप दोपहर
मम्मी मेरे को कभी छुड़ा के लेके जाएगा.
किस वजह से?
क्या अक्षय ने कहा आपसे कि उसको किसी से डर है या
नहीं नहीं, ऐसा कुछ बोला नहीं, ऐसा कुछ बोला नहीं.
ये देखो, ये पुलिस पुलिस से आपकी क्या बात हुई थी? पुलिस से आपकी क्या
पर पुलिस का कहना है कि उसने बंदूक छीनी पुलिस की और गोली चलाई.
पुलिस- नहीं नहीं, ये गलत बात है, ये बच्चा नहीं कर सकता.
ऐसा नहीं कर
नहीं कर सकता.
मैडम, पुलिस से क्या बात हुई थी क्या आपकी दोपहर में?
पुलिस से कुछ बात नहीं. पुलिस वाला बोला कि तेरा बच्चा बहुत बड़ा काम किया है, उसके साथ में दो तीन आदमी लोग लेके आना पड़ता है, लेके आने को मांगता है उसको.
और जेल में किस तरह का बर्ताव हो रहा था, इसके बारे में कुछ बताया?
पहला मारा था उसको बहुत, सोमवार को बहुत मारा था उसको.
नहीं, नहीं, ये गलत है।
किसने मारा था?
पुलिस वाले ने मारा था.
ये अंदर जो है सब उसका
हाँ, उसने बताया, ये सोमवार को नहीं, ये सोमवार ये उसको बोला बाबा अभी मारा है कि कोई नहीं बोला, अभी नहीं मारा.
सब लोगों ने ये जो बिल्डिंग लगा के इन लोगों ने कर दिया, ये लोग मार दिए.
गया सोमवार को बहुत मारा था बोलता. हाँ, और अभी इतना बड़ा पेपर लिख के दिया, वो खीसे में ही रखा रहेगा लड़का, खीसे में रखा रहेगा.
अभी हम
क्या पेपर था, क्या लिखा?
क्या मालूम क्या लिखा था. मेरे को बोलता था मम्मी ये पढ़ के देख, मैंने बोला मेरे को दिखता नहीं बाबा, वो क्या दिया क्या मालूम.
उनके ऊपर जो आरोप लगे थे उस आरोप को लेकर आपका क्या कहना है?
वही बोलता है, आरोप कोण तुम्ही असे तुम्ही समोर बघा.
हो, योग्य निर्णय घेतला ना, कारण अल्पवयीन मुला मुलींवर बलात्काराची केस त्याच्यावर असेल तर ते योग्यच आहे ना निर्णय.
मग तुम्ही या निर्णयाचं स्वागत करता का? काय वाटतं तुम्हाला, हा निर्णय योग्य होता का पोलिसांचा?
हो.
जे ए, मुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आहे, त्यांचं पण आडनाव शिंदे आणि ह्या मुलाचं पण नाव शिंदे, तर तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
माझंही आडनाव शिंदे.
हा, तुमचं पण आडनाव शिंदे. मग शिंदेंनी हा निर्णय योग्य वाटतं का तुम्हाला? जातीचं राजकारण करून त्याला मारलं का जातीपातीच्या व्यतिरिक्त त्याचं हे केलं?
नाही, याच्यात जातीचं राजकारण असेल असं नाही वाटत, कारण अं, बलात्काराची केस होती ना त्याच्यावर, मग त्यामुळे अं, याच्यात जाती का जातीयवादाचा काही प्रश्नच येत नाही.
हा. नाही येत.
कोणत्याही जातीमध्ये असू शकतो असं काही.
मग तुम्हाला जे त्यांनी जी घटना घडली त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जर एवढ्या लहान वयामध्ये अल्पवयीन अं, बलात्काराच्या केसेसला तर असा ध- धडा शिकवलाच गेला पाहिजे ना.
म्हणजे अ, परत येणाऱ्या काळामध्ये जर अशी घटना घडली तर
हा, पुढच्या पुढच्या येणाऱ्यांना म्हणजे तो तो एक धडा असेल ना, मग घाबरून परत अशा केसेस होणार नाही.
होणार. तुमचं नाव काय आहे ताई?
माझं नाव सुनीता.
त्या दोन वर्षाच्या मुलीवर ज्यांनी अमानुष बलात्कार केला होता, आज त्याचा पोलिसांनी एन्काउंटर केला, तो योग्य वाटतं का तुम्हाला?
हो. एक- एकदम योग्य वाटतं, एकदम चांगलं झालंय.
चांगलं झालं.
अशांना सजा आहे ना अशीच पाहिजे, कारण त्यांनी बला म्हणजे बालकावर केलं ना, आज त्याची मग आज दोन वर्ष मग अत्याचार केला ना एकदम, म्हणजे इथून पुढे आहे ना असे लोक घाबरतील का इथून पुढे बालकावर कोणी असं करणारच नाही असं काही.
सजा मिळायला पाहिजे. मग एवढं लहान मुलीवर केलं त्यांनी, अत्याचार केला. सजा द्यायलाच पाहिजे,
मग मु- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण शिंदेचे आणि त्याचं जे एन्काउंटर केलं तो पण
नाही त्याच्याशी काही नाही आपल्याला. त्यांनी खूप निर्णय निर्णय घेतला ना तो खूप चांगला घेतलाय का त्यांनी बला म्हणजे बालकावर केलं ना तो खूप अत्याचारपणा केलाय.
आपल्याला त्यांच्याशी काही घेणं नाही. केला आणि ते मोठा किती लहान बाळ बघायचं होतं ना, ते किती दोन वर्षाची. हा मग उद्या त्याच्या घरात लहान बाळ नाहीये का, तो का वांझोटा आहे का? मग उद्या इकडे झाला तर अवसर उद्या तो दुसरी पण पोरगी पण झालं, त्याला मारून टाकलं तर मग एकदम योग्य झालं, आमच्या
उद्या दुसरी पोरगी पकडेल ना तो.
पण मग-
मनासारखं झालं.
एकदम मनासारखं झालंय आणि खूप चांगलं झालंय.
सरकारने याच्यामध्ये- सरकारने याच्यामध्ये जातीचं राजकारण केलं
नाही त्याचं काही केलं नाही, नाही त्याचं काहीच नाही, ते त्याच्यात काहीच नाही दादा, फक्त बालकावर त्यांनी केलं नाही. हे निर्णय खूप चांगला घेतलाय, खूप चांगला.
झाला. उलट एकदम
म्हणजे हे आहे ना दुसरं आहे ना मुलगा म्हणजे करू शकणार नाही असं,
तुम्ही सरकारचं स्वागत करता?
दुसऱ्या वेळेस कोणाला
दुसऱ्या मुलीवर करू शकणार नाही.
मग तुम्ही सरकारचं स्वागत करता का? मग एकनाथ शिंदेने जे केलं ते योग्य केलं वाटतं का?
एकदम चांगलं केलंय.
कोणी एकनाथ शिंदेचा निर्णय योग्य वाटतं का?
हो, हो.
ओके, चालेल.
एकदम चांगलं केलं, कारण आहे ना असं केलं ना तर दुसरा मुलगा दुसरं करणार नाही.
चांगलं केलं त्यांनी उलट. असंच यांनी साथ द्यायला. उलट असंच साथ द्यायला पाहिजे प्रत्येक
जे केलं ते चांगलं योग्यच केलं. आणि खरं तर प्रत्येक अ, व्यक्तीबरोबर असं जर वागत असेल किंवा असे काही घटना घडत असेल तर असंच केलं पाहिजे. म्हणजे लोक हिंमत नाही करणार असं काही गोष्टी करण्याच्या.
त्याचं पण नाव ए, शिंदेचे आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांचं पण नाव शिंदे.
नाव एवढं मॅटर नाही करत त्या गोष्टीवर.
नावाशी काही घेणं देणं त्यांनी निर्णय घेतला ना खूप चांगला घेतलाय,
हां, ते योग्य
कसा निर्णय योग्य वाटतं का?
एकदम योग्य वाटतं.
योग्य वाटतं, असंच केलं पाहिजे.
आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण शिंदेचे आणि तो पण शिंदेचे.
तिथे कोणी असलं तरी तसंच केलं.
ते जातीय राजकारण केल्यासारखं वाटतं का आपल्याला?
त्याच्याशी काही घेणं देणं नाही दादा, राजकारण ते नाही, फक्त
नाही.
ताई, एक मिनिट.
बालकावर केलं ना हेच वाईट वाटतं.
मी
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, मुंबई.